भाजपचे आमदार अतुल भातखळकर आपल्यासोबत आहेत. भातखळकरजी, ठाकरे ब्रँडचा धसका घेतला सरकारने आणि म्हणून अधिवेशनाआधीच जीआर रद्द केले असा दावा केलेला आहे संजय राऊतांनी आणि मनसेने सुद्धा.
संजय राऊतांचं काय घेऊन बसलाय, जे कंपाऊंडरकडनं सुद्धा औषध घेत नाहीत, आणि त्यामुळे संजय राऊतांचं सोडून द्या, त्याचा काही अर्थ नाहीये. त्यांनी हे सांगावं की आदित्य ठाकरे इंग्लिश मीडियम मध्ये का शिकले, याच्यावर त्यांनी बोलावं. त्यांनी याच्यावर सांगावं की आज मुख्यमंत्र्यांनी तारखेवाईज सगळं हे सांगितलं की त्रिभाषा सूत्राप्रमाणे तीन भाषा शिकवण्याचा निर्णय हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्या काळात झालेला आहे. आधी त्यांनी सांगितलं निर्णय झाला पण आम्ही तो अंमलात नव्हता आणला, अंमलात सुद्धा त्यांनीच आणला होता. त्यामुळे उद्धव ठाकरे त्यांचा ढोंगीपणा हा पुन्हा एकदा एक्सपोज झालेला आहे.
बर
राज्य सरकारचं मी अशा करता अभिनंदन करीन की त्यांनी संवेदनशीलता दाखवत त्या ठिकाणी नरेंद्र जाधवांसारखे एक मोठे तज्ज्ञ, अर्थतज्ञ, शिक्षणतज्ञ यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन केली आहे.
बर
ही समिती पुन्हा एकदा सगळ्यांचं ऐकून घेईल आणि या संदर्भातला जो सहमतीचा निर्णय असेल तो निर्णय येणाऱ्या काळामध्ये समितीच्या माध्यमातून सरकार घेईल.
बर, मुद्दा असा आहे की माशेलकर कमिटी म्हणजे डॉक्टर माशेलकर हे काही कमी दर्जाचे तज्ज्ञ नव्हते, तेही त्या क्षेत्रातले तज्ज्ञच आहेत. त्यांचा अहवाल होता त्रिभाषा सूत्रीचा. जर समजा डॉक्टर जाधवांचा अहवालही त्रिभाषा सूत्री संदर्भात आला तर पुन्हा एकदा राज्यात तसंच जर झालं तर पुन्हा हा विरोध होणारच आहे.
असं आहे, याच्यामध्ये 2-3 मुद्दे आहेत. जे विरोधक आहेत काँग्रेसपासून सगळे, यांची भूमिका प्रच्छन्न राजकीय अशा स्वरूपाची भूमिका होती. पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन या गोष्टीला विरोध करणारे जी काही लोक होते त्यांच्या दृष्टिकोनातून आणि सर्वसामान्य जनतेच्या दृष्टिकोनातून यात 2-3 मुद्दे आहेत. पहिला मुद्दा असा आहे की केंद्र सरकारच्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये त्रिभाषा सूत्राचं धोरण घेतलेलं आहे. ते धोरण कधीपासून राबवावं, कशा पद्धतीने राबवावं हे चर्चेचे विषय असू शकतात आणि आमचं सरकार नेहमी सकारात्मक असतं.
बर,
त्याच्यामुळे या संदर्भातल्या तज्ज्ञांचं काय मत आहे ते पुन्हा एकदा जाणून घेतल्याने काही फरक पडणार नाहीये. आम्ही काही उद्धव ठाकरेंसारखं आमचं अहंकारी सरकार नाहीये की आम्ही ठरवू तेच आम्ही करू.
हो.
आम्ही जनतेचं ऐकत असतो आणि त्यामुळे जनतेला जी प्रश्न मनात पडले असतील त्याला उत्तर या समितीच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न केला जाईल.
अतुल भातखळकरजी, धन्यवाद, आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.